नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजपासून आपले चालू होणार ट्रॅव्हल ब्लॉग. रोज नवीन नवीन राज्यात नवीन नवीन गावात जात असतो, त्यामुळं आपण ट्रॅव्हल ब्लॉग हे आजपासून चालू करतोय. आजचा आपला प्रवास राहणार आहे छत्रपती संभाजीनगर टू अहमदाबाद 650 किलोमीटर. ही मशीन लोड करणार आहोत आज अहमदाबादसाठी. फायनली आपली गाडी लोड झालेली आहे. आता वाजले 7, 4 वाजता आपण इथं आलतो, पण यांचं मटेरियल वगैरे काही रेडी नसल्यामुळं उशीर झाला. दोरी वगैरे मारून एकदम रेडी आहे. चला, पेपर भेटलेले आहेत आणि आता निघूया आपल्या प्रवासासाठी. रोडात खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रोड आहे हो? गाडीचं पोट भरलेलं आहे आपलं, आता पुढं जाऊन भरू. जेवढं लवकर होईल तेवढं लवकर रन काढायचा प्रयत्न करू आणि जवळपास जाऊन झोपी जाऊ. ये माय चहा प्यायला हत्यार एक्सप्रेससोबत. इथून आता डायरेक्ट निघू आपण, समोर थांबू जेवायला, घाट क्रॉस करू. आलेलं आहे आपलं जेवण, जेवण करून घेऊ. या बिस्लेरीचं नाव बघा काय आहे. ये कोणसा ब्रँड आहे रे बाबा.
2,000 years later.
Finally जेवण झालेलं आहे कंप्लीट. जेवण एकदम पद्धतशीर झालेलं आहे. आता इथून डायरेक्ट निघू आणि समोर जेवढं लांब जाता येईल तेवढं लांब जाऊन थांबायचा प्रयत्न करू, कारण सकाळी आपल्याला पोहोचायचं आहे अहमदाबादमध्ये.
वाजलेले रात्रीचे 12:30. जे म्हणतात ना, काय भाऊ तुमची मजा आहे, तुम्ही काय ड्रायव्हर माणसं रोज नवीन नवीन ठिकाणी फिरता, रोज हॉटेलमध्ये खाता, हे फक्त त्यांच्यासाठी. हे बघा, पूर्ण रस्ता सामसूम आहे, कोणीच नाही, फक्त मी आणि माझी गाडी. वाजलेले 4, झोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. ज्या ठिकाणी आपण झोपलो होतो तिथून आता निघतोय. बडोदा अहमदाबाद एक्सप्रेसवे, या एक्सप्रेसवेवर 90 किलोमीटर चालायचं आहे. तिथून पुढे एक्झिट घेऊन तिथं जवळपास आपलं अनलोडिंग लोकेशन आहे. फायनली मी आलेलो अनलोडिंग लोकेशनपाशी. आता इथं हायड्रा येणार आहे, हायड्राने खाली करत आहे. थोडं परेशानीचं काम आहे, कारण आता ताडपत्री खोलावं लागणार आहे आपल्याला, बांधलेली खोलून घेऊ. फायनली मित्रांनो, गाडी अनलोडिंग होणं चालू झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.